नांदेड शहरातील अवैध भूखंड बांधकाम प्रकरणी दोषीवर कारवाई करून अवैध बांधकाम पाडून टाकावे या मागणीसाठी शशिकांत गाडे पाटील सहा दिवसापासून आमरण उपोषणास बसले आहेत. आज रोजी त्यांच्या उपोषणाचा सातवा दिवस असून प्रशासनाने त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी पत्रकार संघटनेच्या वतीने होत आहे. कैलासवासी रामगोपाल गुप्ता औद्योगिक वसाहत शिवाजीनगर येथील जिल्हा उद्योग केंद्राच्या अमेझॉनच्या भूखंडावरील अनधिकृत बांधकामाची चौकशी करून संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी असे आदेश अपर जिल्हाधिकारी यांनी मनपा आयुक्ताला दिले आहेत व काही अनुचित प्रकार घडल्यास याची जबाबदारी आपल्या कार्यालयावर राहील असे आदेश काढून देखील अद्यापपर्यंत शशिकांत गाडे पाटील यांच्या मागण्यांकडे मनपाने लक्ष दिले नसल्याने त्यांची प्रकृती खालावत आहे.
नमस्कार, मी शशिकांत संभाजी पाटील, पत्रकार संरक्षण समिती जिल्हा सचिव, नांदेड. जिल्हाधिकारी कार्यालय महोदय यांच्यासमोर आमरण उपोषणास बसलेला आहे. माझी मागणी अशी आहे की कैलासवासी रामगोपाल गु औद्योगिक गुप्ता वसाहत शिवाजीनगर नांदेड या संस्थेला जिल्हा उद्योग केंद्राच्या मालकीची पंचावन्न एकर एकोणचाळीस गुंठे ही जमीन उद्योग व धंद्यासाठी दिलेली आहे. त्याचं कारण असं आहे की नांदेडमध्ये एम I D C स्थापन करून कामगाराला न्याय द्यावा, चारी बाजूचा फायदा होण्यासाठी एम I D C निर्मिती केलेली असताना आणि तसा त्या जिल्हा उद्योग केंद्राचा आदेश आहे की उद्योगासाठीच तिथे जागा अवेलेबल आहे, ना हरकत बिल्डिंगसाठी नाही. आ असं असतानासुद्धा नगरपालिकेच्या नगररचना विभागातील कर्मचाऱ्यांनी आणि सत्ताधारी महानगरपालिकेच्या काही पुढाऱ्यांनी मिळून ई पी ट्वेंटी टूमध्ये स जे जा आपलं एम I D सीच्या चारही जागेचे बा चारही जागा डांबर रोड लगत कमर्शियल केल्या आणि कमर्शियल करून त्यांना बांधकाम परवाने क कमर्शियल देण्यात आले. त्या परवान्यासाठी सुद्धा मी तीन महिन्याखाली आमरण उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी म्हणले संचिका घ्या आणि उठा. मग नंतर मी माहिती अधिकारी संचिका दोन्ही विभागाला मागितल्या, तिथे संचिका गायब आहे, संचिका नाही म्हणून मला लेखी पत्र देण्यात आलं. तरी पण मी ई पी ट्वेंटी टूचं असं असतानासुद्धा जे जिल्हा उद्योग केंद्राचे ना हरकत नसता नसतानासुद्धा महानगरपालिकेच्या नगररचनाकारांनी काल परवा महानगरपालिकेतून जिल्हा उद्योग केंद्राच्या जागेमध्ये कमर्शियल असलेल्या भूखंडाला बांधकाम परवाने देण्यात आले. ते अनलिगल बांधकाम रद्द करण्यात यावं व त्यांनी बांधकाम परवान्यापेक्षा जास्त भूखंडावर बांधकाम करण्यात आलेलं आहे. तसेच जिल्हा उद्योग केंद्राच्या ॲमिटी झोनमधील दहा जे आय नऊ या भूखंडावर त्यांनी जे बांधकाम केलेलं आहे, बांधकाम परवान्यापेक्षा जास्त तीस ते पस्तीस शटर अतिक्रमणमध्ये कार पार्किंगमध्ये काढलेले आहेत, ते तात्काळ पाडण्यात यावं ही माझी मागणी आहे.